त्या संदर्भात आलेल्या मोर्चेकरांना शब्द. आता कशाला थांबा थोडं.
आज मानवी हक्क अभियानामार्फत आज आपण या ठिकाणी मोर्चा काढलात आमच्या ऑफिसवर आणि आपल्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही यापूर्वी देखील वाचल्या होत्या. आज मी तुम्हाला त्या अनुषंगाने एक पत्राद्वारे कळवू इच्छितो की जी आपली प्रथम मागणी आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद या कालावधीतील गायरान जमिनीच्या कास्तकारांच्या नावे गायरान करावे आणि आज रोजी ताब्यात असणाऱ्या गायरान जमिनीतील पीक पंचनामे करून एक ई रजिस्टर मध्ये नोंदी कराव्यात. आता याबाबत असा विषय झालेला आहे की दोन हजार बाराचं जे सर्क्युलर आहे त्या अन्वये सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स दिल्या होत्या. तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे नव्वदच्या ज्या काही तुमची जी मागणी आहे त्याबाबतचे आपण आता सर्व एकत्र प्रस्ताव मागून घेऊयात की त्याचे काय आपल्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे आमच्या ऑफिस मार्फत पहिले तहसील मार्फत आमच्या ऑफिसला येतात आणि आमच्या ऑफिस मार्फत ते परत माननीय जिल्हाधिकारी महोदय बीड यांची एक समिती असते, त्या समितीमध्ये ते प्रस्ताव दाखल करावे लागतात. तर आता बऱ्याच वर्षांपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे नियमाकुल करण्याच्या बाबतीमध्ये शंका कुशंका उपस्थित आहेत की त्याला नियमाकुल करावं जमेल जुन्या यांना किंवा नाही. याबाबत आम्ही निश्चितच मी तुम्हाला शब्द देतो की हा विषय मी कलेक्टर सरांच्या कानावर घालतो आणि मी आव्हाड साहेबांना पण मी काल मी काल आव्हाड साहेबांना काल बोललो मी मिलिंद आव्हाड साहेबांना, तर त्यांना मी म्हणालो की जेव्हा तुम्ही इकडे येशाल माजलगावला तेव्हा आपण दोघ जण पण मिळून कलेक्टर सरांकडे जाऊयात आणि याबाबत आपण चर्चा करूयात. एकदा कलेक्टर सरांच्या समितीमार्फत जर काही विषय निघाला आणि याबाबत ठीक आहे, याबाबत जर कलेक्टर साहेबांशी चर्चा करून नंतर त्याच्या ज्या शिफारसी असणार आहेत त्या आपण मिलिंद साहेबांच्या मार्फतच आपल्याला त्या शासनाकडे पाठवून आपण त्याच्यावर मग फायनल डिसिजन घेता येईल. परंतु आता एक सुरुवात त्या निमित्ताने आपण आला तर त्या निमित्ताने एक सुरुवात होईल. बाकीच्या ज्या सर्व ज्या गोष्टी आहेत तुमच्या दोन नंबर पासून बार्टीचा निधी, तीन नंबर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांची आर्थिक तरतूद, चार नंबर ऊसतोड कामगारांना माथाडी कामगार कायद्याप्रमाणे तरतुदी, चार नंबर पाच नंबर ऊसतोड कामगार महामंडळ सक्षम कार्यान्वित करणे, सहा नंबर अबक मध्ये अबकड मध्ये आरक्षणामध्ये अबकड अशी वर्गवारी करावी, सात नंबर घरकुल योजना घरकुलास पाच लक्ष आर्थिक तरतूद करावी, आठ नंबर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ, नऊ नंबर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याच्या अन्वये काटेकोर अंमलबजावणी करावी.
नववा नंबर हा माझ्याकडेच येतो. आज सकाळी साडे अकरा बारा वाजता आम्ही अॅट्रॉसिटीच्या अनुषंगाने आज आमची मिटिंग झाली. आपण दर तीन महिन्यात एकदा घेत असतो. वाघमारे साहेब म्हणून जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे आमच्या कमिटीमध्ये देखील सकाळी उपस्थित होते, बीडीओ, तहसीलदार, आम्ही आणि डीवायएसपी मार्फत मी आपल्या मार्फतच एका प्रतिनिधींना बीड जिल्ह्यामध्ये अंदाजे मला वाटतं एक एक कोटी रुपये आतापर्यंत ज्यांच्यावर अॅट्रॉसिटीज झालेली आहे त्यांना शासनाने दिल्याचं त्याची पोच पावती देखील माझ्याकडे आहे. मी आपल्या कुणातरी पाठवतो. तर अॅट्रॉसिटीज मध्ये आपल्याकडे एकदम आपण सिरियसली त्याच्यावर काही गुन्हे असतील तर आपण त्यांचा आढावा घेत असतो. दर तीन महिन्याला माझ्या ऑफिसमध्ये मी स्वतः बैठक घेत असतो. नववा मुद्दा माझा आहे. या व्यतिरिक्त जे दोन तीन मुद्दे आहेत, गोदावरी नदीतील पूरग्रस्तांना पूरग्रस्त प्रमाणपत्रांचा विषय असेल, दलित समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमी असेल आणि शेवटचा साळिंबा उपळी या जिल्ह्यात गायरान जमिनीवर उभा केले जात असणारे शासकीय प्रकल्प रोखावेत. या बाबतीमध्ये मी बारावा नंबरचा मुद्दा हा समजा मी एकदा कलेक्टर सरांच्या कानी घालतो आणि ऍक्च्युली जी काही वस्तुस्थिती आहे त्याचा मी अहवाल मी स्वतः साळिंबाला गेलो, इथं पुसराला गेलो होतो. साळिंबाचं मी स्वतः तहसीलदार वडवणी यांना मार्फत एक परिपूर्ण वस्तुस्थिती जी असेल ती त्यांना मी मागून घेतलेली आहे. त्याच्यावर आपण कलेक्टर सरांशी एकदा मी जाऊन स्वतः चर्चा करतो. आणि शेवटचा विषय जो होता संजय गांधींचा, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेतील आर्थिक सहाय्य सहा हजार रुपये करावे. हे सर्व जे विषय आहेत, हे जे मी तीन विषय तुम्हाला आता सांगितले ते माझ्या आणि कलेक्टर सरांच्या लेवलचे होते. उर्वरित सर्व विषय जे आहेत आम्ही शासनाला आपला हे जो निवेदन आहे त्या अनुषंगाने तात्काळ आम्ही पाठवून त्याबाबत शासनाला आम्ही तशा सूचना देऊ. तरी आपण आपले निवेदन यापर्यंत पोहोचवलात, आपला मोर्चा इथं आणलात. अशाच पद्धतीने शांतीने मोर्चा कोणालाही कोणाला नुकसान न करता आपण या ठिकाणी आता हा मोर्चा स्थगिती करावा अशी मी विनंती करतो.
प्रेस घ्या कपिल भाऊ.